अठरा फेब्रुवारीपासून कॉम्पो ऑडविक्स प्रायव्हेट लिमिटेड भालगाव येथील कंपनीतील कामगारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी संप सुरू केला आहे. हा संप मुख्यतः वेतनवाढ, कामकाजाची अटी आणि कंपनीच्या धोरणांमध्ये सुधारणा करण्याच्या मागणीसाठी सुरू करण्यात आला आहे.
या कंपनीत चौवेचाळीस परमनंट कामगार आहेत. मागील आठ महिन्यांपासून कंपनी व्यवस्थापन संघटनेमध्ये मागणीपत्रावर बोलणी सुरू होती. मात्र कंपनी व्यवस्थापन पहिल्या मीटिंगपासून कामगारांच्या पगारवाढीबाबत नकारात्मक होती. त्यामुळे कंपनीला मागणीपत्र दिल्यापासून कंपनी तोट्यात असल्याचं कंपनी व्यवस्थापनाने सांगितलं होतं. तरी देखील कामगारांनी आणि कामगारांच्या कमिटीने व्यवस्थापनासोबत पॉझिटिव्ह चर्चा करत राहिले. मात्र त्याला सुद्धा व्यवस्थापनाची नकारात्मक भूमिका असल्याने कंपनीतील कमिटीच्या आणि संघटनेच्या सांगण्यानुसार आम्हाला योग्य वेतनवाढ आणि कामकाजाची परिस्थिती सुधारण्यासाठी योग्य पद्धतीने प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे संघटना आणि कंपनीतील कामगारांनी हा संप सुरू केल्याचं सांगितलं आहे. आजचा संपाचा सव्वीसावा दिवस असून हा संप जोपर्यंत व्यवस्थापन कामगारांच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत असाच सुरू राहील असा इशारा व्यवस्थापन समितीला येथील लोकल कमिटीने कामगारांनी आणि संघटनेने दिला आहे. यावेळी प्रदीप कायटे, सुनील ताठे, शुक्लोधन ताजने, गोपीनाथ वरंगुळे, राहुल डांगे, कॉम्रेड अजय भवलकर यांच्यासह कंपनीतील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ashok Misal, Shendra M I D C, Chhatrapati Sambhajinagar.